हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण वरण चिकोल्याची एकदम चमचमीत टेस्टी टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत. खूप मस्त सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी असणार आहेत. तर जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसतं किंवा बऱ्याच वेळेस तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा येऊन जातो, तेव्हा आपण एक भाजीला काही नाही म्हणून पण एक छान ऑप्शन आहे. आणि सारखं सारखं वरण चपाती वरण भात पण खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे पण आपण ही वेगळी काहीतरी टेस्ट म्हणूनही मस्त असं ऑप्शन आहे. तर चला तर मग आता कसं बनवायचं ते आपण बघूयात. तर वरण चिकुल्या बनवण्यासाठी प्रथम इथं आपण आहे ना पीठ भिजवून घेऊया. तर मी इथं आहे ना 4 ते 5 चपातीचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, नॉर्मली आपण जे चपात्या बनवतो ते. आणि त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे जसं चपातीला मळतो ना तसं हे पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर भिजवणार आहोत. हे बघा, माझं पीठ मळून आता झालेलं आहे. आता आपण हे पीठ साईडला ठेवून घेऊया. तर आता आपण वरणाला फोडणी देऊन घेणार आहोत. तर इथं मी ना वरण पहिले शिजून ठेवलेलं आहे. चला तर मग आता आपण वरणाला फोडणी देऊया. तर मी इथं इंडक्शनवर एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये ना तेल टाकून घेते. इथं साधारणतः मी 3 स्पून तेल वापरलेलं आहे. तर आता इथं तेल मस्त तापलेलं आहे, त्यात टाकूया मोहरी. आणि मोहरी छान तळली की त्यात टाकूया जिरं. जिरं मी वरणाला थोडं एक्स्ट्राच वापरतीये. त्यात टाकूया खूप सारा कढीपत्ता. आणि मी इथं आहे ना 2 हिरवी मिरची आणि अद्रक आणि लसूण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि त्यात टाकूया आता हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर छान तळली की त्यात टाकूया अख्खे शेंगदाणे. अख्खे शेंगदाण्याने खूप छान टेस्ट लागते. तुम्ही जर टाकत नसाल तर टाकून हे असे वरण चिकोल्या करून बघा, खूप टेस्टी छान अशा वरण चिकोल्या लागतात आपल्या. आता सर्व छान तळून झालेले आहेत. तर आता मसाले ॲड करते. तर मी इथं 2 चमचे हे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, आपला जो नेहमीच्या घरात असतो तो. इथं थोडासा हिंग, हळद पावडर आणि धना पावडर.
आणि आता ह्या फोडणीमध्ये टाकूयात थोडीशी साखर. साखरेने पण मस्त अशी गोड चव येते थोडीशी. सर्व मसाले आता छान तळून झालेले आहेत, त्यामध्ये आता आपण ही ना डाळ टाकून देऊयात. आणि घट्ट पातळ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कारण कुणाकुणाला ना खूप जास्त घट्ट डाळ असलेले आवडतात आणि कुणाकुणाला असं पतलं वरण आणि त्यामध्ये तसे चिकोल्या असं आवडतात. तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी जास्त कमी टाकून करू शकता. तर मी आता एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्या चिकोल्या शिजण्यासाठी पण पाणी लागतं, त्यामुळे मी थोडं एक्स्ट्राचंच पाणी टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. आणि मी मीठ थोडंसं आहे ना, आपलं जे लसूण अद्रकची पेस्ट बनवली होती ना आपण, तर त्यामध्ये पण थोडं वापरलेलं होतं, त्यामुळे मी इथं थोडंसंच टाकलेलं आहे. आता इथं वरणाला छान उकळी येते, तोपर्यंत आपण आहे ना चिकोल्या बनवून घेऊया. हे बघा, आपलं गव्हाचं पीठ पण आता मस्त भिजलेलं आहे. आता आपण याच्या पोळ्या लाटून चिकोल्या बनवून घेऊया. छोटा उंडा घेऊन आपल्याला छान अशी मोठी, जेवढं पतलं लाटता येईल तेवढी पोळी लाटायची आहे. बघा, तुम्ही बघू शकताय किती मस्त पतली आणि किती मोठी पोळी केलेली आहे मी. तर आता ही अशाच प्रकारे दुसऱ्या पोळ्या बनवण्यासाठी मी आता ही पोळी ना साईडला काढून घेते एका डिशमध्ये आणि आपण अशाच प्रकारे दुसरी पोळी आता लाटून घेणार आहोत. हे बघा, सेम प्रकारे माझी दुसरी पोळी लाटून झालेली आहे आणि अशाच प्रकारे मी आता पुढील पोळ्या लाटून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर हे बघा, माझ्या सर्व पोळ्या आता लाटून झालेल्या आहेत आणि बघा किती पातळ लाटलेले आहे मी, एकदम पापडासारखी अशा एवढ्या पातळ लाटायच्या. आणि आता हे बघा, आपल्या वरणाला पण इकडे छान उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्या ज्या पोळ्या लाटलेल्या आहेत ना त्याच्या चिकोल्यासारखं कट करून यात टाकून देऊया.
हे बघा, मी इथं एक पोळी घेतलेली आहे आणि मी इथं पिझ्झा कटरचा वापर करून कट करते. हे बघा, अशा प्रकारे मी आता हे कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे चिकुल्या आहेत ना वरणामध्ये सोडून देऊयात. हे बघा, वरणात असे एक एक करून मस्त आता अशा टाकून देऊयात, एकावर एक टाकायच्या नाही. आणि हे एका चपातीचे टाकले आहे आणि याला थोडंसं हलवून द्यायचं आणि मग आता दुसरी पोळी आपण कट करून टाकणार आहोत. तर हे बघा, सर्व पोळ्या टाकून दिलेल्या आहे आणि आता आपण एक कमी फ्लेमवरती ना एक छान मस्त उकळी काढून घेऊया याला. आता मी याला ना झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी छान शिजवून घेते. हे बघा, मस्त अशा माझ्या वरण चिकुल्या आता शिजून तयार झालेल्या आहेत. सगळे चिकुल्या बघा कशा शिजून वरती फुलून आलेत मस्त. आता मी इंडक्शन पण बंद करून देते आणि आता आपण हलवून पण बघूयात किती मस्त घट्ट सर अशा आपल्या चिकुल्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या थोड्या अशा सैलसर ठेवायच्या, कारण थंड आल्यानंतर जास्त घट्ट होतात, त्यामुळे थोडासा सैलसर असतानाच बंद करून द्यायचा गॅस आणि खूप मस्त आणि टेस्टी लागतात. चला तर मग आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हे बघा, वरण चिकुले मी एका डिशमध्ये काढलेले आहे आणि आता यावर मस्त टाकूयात साजूक तूप. मी असं जे घट्ट आहे तेच टाकते, ते आता मेल्ट होत आहे मस्त. आणि यावरती मस्त टाकूयात कोथिंबीर. आणि तुमच्याकडे जर जास्त कोथिंबीर असेल ना तर तुम्ही फोडणीतच जर जास्त एक्स्ट्राची कोथिंबीर वापरली ना तर अजूनच मस्त छान टेस्ट येते आणि खूप मस्त अप्रतिम अशी ही आपली वरण चिकुल्याची रेसिपी आहे. तर कशी वाटली ही वरण चिकुल्याची रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही वरण चिकुल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.